नागपंचमी असताना सुद्धा या ठिकाणी माझ्या माय माऊल्या आणि माझे दिव्यांग बांधव, हजारो दिव्यांग बांधव सकाळी 9:30 वाजेपासून या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं मी पहिल्या प्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या क्रांतीला मी सलाम करतोय. आज या ठिकाणी आपला सण महत्वाचा नाही, आपल्या पोटामध्ये पडलेली आग, या आग आपल्याला बसू देत नसल्यामुळं आज या सणाच्या दिवशी आज माहूर किनवट सारख्या दिव्यांग आणि वृद्ध निराधार बांधवांना या ठिकाणी यायला वेळ लागेल म्हणून ते रात्री मुक्कामाला या ठिकाणी आले आणि आम्ही त्यांची व्यवस्था गुरुद्वाऱ्यामध्ये झाली आणि ते आज आतापर्यंत इथं होते. पण आज आपला असा कार्यक्रम लाभला की आपण 3 कार्यालयावर एकदाच मोर्चा ठेवलेला होता, पण प्रत्येक कार्यालयामध्ये या दिव्यांगाच्या संदर्भात या प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला काय झालेले, अलर्जी झालेली आहे. जसं काँग्रेस उपडल्यानंतर आपलं अंग खाजत होतं की नाही, तसं दिव्यांग जवळ गेलं की त्याचं अंग खाजते. म्हणून या ठिकाणी या उन्हातानामध्ये सणाच्या दिवशी सुद्धा हे माय माऊली दिव्यांग वृद्ध निराधार आपल्या हक्कासाठी न्याय मागण्यासाठी आल्यानंतर यांना साधं भेटायला वेळ मिळत नाही, याचा मी पहिल्या प्रथम त्यांचा निषेध व्यक्त करतोय. आणि माऊल बायनो, आज आपली सामाजिक संघटना आहे. आजपर्यंत कोण्याही संघटनेला दिव्यांगाचा आठवण आलेली नाही, पण ज्यावेळेस निवडणुका येतात, जसं पावसामध्ये छत्र्या उगवतात त्याप्रमाणे हे राजकारणी लोक छत्र्या उगवून या राजकारणी लोकांना दिव्यांगाचा वापर करण्यासाठी दिव्यांगाचे मोर्चे आयोजित केले.